मित्रांनो, आपण आज लाईव्ह यायचं कारण म्हणजे की आपण बघू शकतात, मी तुम्हाला मी जवळपास आठ ते दहा दिवसापूर्वी याला बारा एकसष्ट सोडलं होतं आणि त्यानंतर मित्रांनो आपण बघू शकतात काही अशा प्रकारे फुटवे आपल्या ड्रॅगन फ्रूट या झाडाला आता निघायला लागले आहे. हे बघू शकतात आपण अशा प्रकारे आपला आता ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट झालेला आहे. ते बघू शकतात अशा प्रकारे हे जे का हे फुटवे निघण्यास स्टार्ट झालेले आहे मित्रांनो. सर्वच झाडांना बघू शकतात मित्रांनो आपण, हे बघू शकतात कसे फुटवे चालू झालेले आहे. अशा प्रकारे आता आपले ड्रॅगन फ्रूट झालेले आहे मित्रांनो. आपल्या ड्रॅगन फ्रूटला आता जवळपास दहा महिने झालेले आहे. आता अकराव्या महिन्यात आपलं ड्रॅगन फ्रूट फॉर्म चालू आहे. ड्रॅगन फ्रूटचे रोपडे आपण बघू शकतात अशा प्रकारे आता ते नवीन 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 शूट फुटण्यास स्टार्ट होऊ राहिले मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. सध्या अशा प्रकारे आपला ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट हा झालेला आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही शूट एक दोन तीन चार पाच सहा सात बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे आपल्या ड्रॅगन फ्रूटचं प्लॉटला आता शूट निघणे चालू झालेले आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.